नमस्कार शेतकरी मित्रांनो, आवड शेतकऱ्याच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आपली मोटर, शेतामधील मोटर जी राहते ती जळाली का नाही ती एका मिनिटामध्ये कशी चेक करायची त्याविषयी मी आजचा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे आणि व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण होणार आहे शेतकरी मित्रांनो. तर व्हिडिओ काय करा तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला करूया व्हिडिओला सुरुवात. शेतकरी मित्रांनो, आपल्याला मोटर चेक करण्यासाठी काही मोठी काही गोष्ट लागणार नाही. आपण साधी मोटर जर चेक करायची असेल तर कारागिराला कमीत कमी 300 नाही 400 रुपये आरामशीर देतो. तर आपल्याला खूप सोपं जुगाड आहे शेतकरी मित्रांनो, काहीच नाही, फक्त असा आपल्याला बघू शकता असा काचाचा बल्ब, असा एक बल्ब लागणार आहे आणि असा एक होल्डर लागणार आहे. बघू शकता इथे होल्डर, तुमच्याकडे जर साधं होल्डर असेल तरी पण चालेल. आणि त्याला काय करायचं असं दोन वायर इकडे कनेक्ट करून घ्यायचे. बघू शकता मी इथं दोन वायर कनेक्ट करून असे बाहेर काढलेले आहेत. शेतकरी मित्रांनो, कोणत्याही लाईनीचं काम करत असताना सर्वात अगोदर आपल्याला फ्यूज काढूनच काम करायचं आहे. हे पहा बघू शकता. तर आपण तिन्ही पण फ्यूज काढून घेऊया. फ्यूज काढल्याच्या नंतर कोणतंही काम करायचं आहे लाईनीचं, कारण की खूप जिम्मेदारीचं काम असतं. तर चला आता आपण फ्यूज काढून ठेवलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आता आपल्याला काय करायचं आहे, असा एक लाईट घ्यायचा आहे. बघू शकता इकडे एक लाईट लावलेला आहे आपण, हा लाईट. आणि या लाईटाला काय करायचं, असे दोन वायर बघू शकता इथं मी दोन वायर असेच कनेक्ट करून घेतलेले आहेत. शेतकरी मित्रांनो, आता आपल्याला काय करायचं आहे, आपले मोटरचे वायर हे तिन्ही पण वायर काय करायचे आहे असं सोडून घ्यायचे आहेत, म्हणजे ओपन करून घ्यायचे आहेत. पहा बघू शकता, खूप सोपा प्रयोग आहे शेतकरी मित्रांनो, फक्त तुम्ही नक्की ट्राय करा. ज्या कोणी शेतकरी नवीन असताल त्यांनी पण नक्की ट्राय करा. जर तुमच्या मोटरला असाच काही प्रॉब्लेम येत असेल तर बघू शकता. आता काय केलेलं आहे आपण, ही तीन वायर अलग केलेली आहे. मित्रांनो, आता काय करायचं आपल्याला बघू शकता, हे जे आपल्या मोटरचे तीन केबल आहेत, वायर आहेत, म्हणजेच याला काय करायचं आपल्याला एकत्र करायचे आहेत. ते बघू शकता. आता आपण हे तिन्ही जे वायर आहेत काय करणार आहे आपण याला एकत्र करणार आहे. तर बघू शकता आता याला एकत्र करू आपण एका जागेवरती तिन्ही वायराला. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, आता तिन्ही वायर आपण एकत्र केलेले आहेत. आणि जो आपण लाईटाला जे दोन वायर जोडले होते त्याच्यामधला एक वायर काय करायचा इथं याला जोडून द्यायचा. बघू शकता एक वायर काय करायचा असं इथं जोडून द्यायचा आणि याला काय करायचं असं आपल्या इकडं लांब असं सोडून द्यायचं, इकडं लांब असं खाली इकडं लांब असं सोडून द्यायचं, जेणेकरून आपला हात वगैरे त्याला लागता कामा नये. इकडं असं लांब सोडून द्यायचं. तर मित्रांनो, जो राहिलेला आपला फ्यूजचा एक तार होता, तर बघू शकता हा तार काय करायचा असं आपल्याला फ्यूजमध्ये लावून पाहायचा. पहा बघू शकता इकडं तिथं काय होत आहे, चुरचूर होत आहे, पण इकडे लाईट लागत नाही. बघू शकता मी तुम्हाला लाईट दाखवतो एकदा वरती. हे पहा बघू शकता आता तुम्हाला, हे पहा इथं असं आपलं लावल्याच्या नंतर इथं चुरचूर होत आहे, पण इकडं वरती बघू शकता लाईट ग्लो करत नाही आपला. पहा लाईट थोडाही ग्लो करत नाही. जरी आपल्या आतमधील जी लाईटामधील जी कांडी असते ती कांडी जरी अशी ग्लो झाली, समजा कांडी जरी ग्लो झाली तर समजून जायचं की आपली मोटर जळाली आहे. आतमधील लाईटामधील जी बारीक तार असते तो तार जरी लाल झाला तर समजायचं आपली मोटर थोडीफार जळाली आहे. जर लाईट जर आपला एकदम फुल ग्लो करत असेल तर समजायचं की आपली मोटर पूर्णपणे जळालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आवडला का व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब नक्की करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.